मिरजेत महिलांची run for nation run for Modi शक्ती वंदन मॅरेथॉन संपन्न. मिरजमध्ये रन फॉर नेशन आणि रन फॉर मोदी अशा घोषणा देत महिलांनी शक्तिवंदन मॅरेथॉन काढली. मिरजेतील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यापासून या शक्तिवंदन मॅरेथॉनला सुरुवात झाली. यामध्ये भारतीय जनता पार्टी महिला तसेच शाळकरी विद्यार्थिनी यांनी सुद्धा शक्तिवंदन मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला होता. मिरजेतील प्रमुख मार्गावरून ही शक्तिवंदन मॅरेथॉन काढण्यात आली. या मॅरेथॉनमध्ये सुमनताई सुरेश खाडे, ज्योतिताई संजय काका पाटील, स्वातीताई शिंदे, ज्योती कांबळे, गीतांजली ढोपे पाटील, सविता मदने, उर्मिला बेलवलकर, रेखा इंगळे, अश्विनी तारळेकर, रुपाली अडसुळे, स्मिता भाटकर, माधुरी वसगडेकर, मनीषा सातपुते, शोभा तोडकर, शोभा गाडगे, ललिता कांबळे, सुष्मिता कुलकर्णी यांच्यासह महिलांनी सहभाग घेतला होता. या शक्तिवंदन मॅरेथॉनची सांगता किसान चौकामध्ये करण्यात आली.
भारताचे कणखर पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली जो विकसित भारत घडत आहे, या भारताला घडवण्यासाठी त्याचबरोबर नरेंद्रभाई मोदी यांनी आपल्या महिलांना जे काही स्थान दिलेलं आहे त्याचा एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आम्ही SANGLI जिल्ह्यातील सर्व महिला एकत्रित आलो आहोत आणि त्यासाठी आज आम्ही मॅरेथॉन काढलेली आहे. या मॅरेथॉनमध्ये सर्व महिला, त्याचबरोबर शाळकरी मुली, कॉलेजच्या मुली, नवमतदार आणि आमचे बंधू सगळे सामील झालेले आहेत. या मॅरेथॉनला आम्हाला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानते. आणि नरेंद्रभाई मोदी यांनी जे आम्हाला स्थान मिळवून दिलेलं आहे, महिलांसाठी जे कार्य करत आहे, त्यासाठी आज शक्तिवंदन कार्यक्रमातून आम्ही त्यांना हॅट्स ऑफ देत आहोत, आम्ही त्यांना धन्यवाद देत आहोत. आणि हा कार्यक्रम जो आहे मॅरेथॉनचा तो खूप चांगल्या प्रकारे आमच्या सर्व महिलांनी एकत्रित होऊन बनवला, त्याबद्दल मी सर्व महिलांचे, सर्व लहान शाळकरी मुलांच्या सगळ्यांचेच मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
भारताचा विकसित भारताकडे प्रवास होत असताना आज जगामध्ये आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आपल्या देशाला अव्वल स्थान प्राप्त झालेलं आहे आणि आर्थिक स्थैर्याच्या बाबतीमध्ये आपण जगामध्ये पाचव्या स्थानावर येऊन पोहोचलो आहोत. तर या विकसित भारताच्या करिता आणि आपल्या देशावर लोकांच्यामध्ये प्रेम जागृत करण्यासाठी आज SANGLI जिल्ह्यामधील मिरज येथे आमच्या सर्व भगिनी एकत्रित आलेल्या आहेत, शाळेच्या मुली एकत्रित आलेल्या आहेत, नवमतदार एकत्रित आलेले आहेत मतदान हे फार महत्त्वाची प्रक्रिया असते आणि मतदान सर्व लोकांनी करावं आणि नवमतदारांच्यामध्ये ही जागृती व्हावी याकरिता देखील आजची मॅरेथॉन होती. त्याचप्रमाणे आपल्या देशामध्ये विविध विकासाची कामं महिलांच्याकरता करण्यात आलेली आहेत, महिलांच्याकरता योजना काढलेल्या आहेत. तर या योजनेचा कुठंतरी वंदन व्हावं आणि आपल्या देशाचा आभार मानावे म्हणून ही मातृशक्ती एकत्र आलेली आहे आणि त्यांनी आपल्या देशासाठी आपल्या गर गर्वप्राप्त देशाचा साठी गर्वाने एकत्रित येऊन आपल्या देशाबद्दल प्रेम व्यक्त करावं यासाठी आम्ही तमाम महिला एकत्रित येऊन या ठिकाणी मॅरेथॉनची मॅरेथॉन काढलेली आहे आणि याला उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळालेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.